वंचित बहुजन आघाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या शिष्टमंडळाने बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी किंवा मानधन तत्वावर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोकरीला घ्या या मागणीसाठी सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांच्या कार्यालयासमोर लाक्षणिक निदर्शनं आंदोलन करून त्यांना लेखी निवेदन दिले. त्यांनी आपल्या लेखी निवेदनाद्वारे असं म्हटलंय की अनेक वर्षांपासून आम्ही ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली वंचित बहुजन आघाडी माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने नोंदणीकृत खरे हकदार असणारे श्रमिक कष्टकरी बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार मुलांना अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी किंवा मानधन तत्वावर महाराष्ट्र इमारत व इतर कामगार बांधकाम कल्याणकारी मंडळात तालुकानिहाय होणाऱ्या कार्यालयात काम करण्यासाठी घेण्यात यावं. यासाठी अनेक वेळा आंदोलन निदर्शनं केली आहेत. या प्रसंगी प्रशांत वाघमारे, संजय कांबळे, जिल्हाध्यक्ष जगदीश कांबळे, युवराज कांबळे, अनिल माने, सचिन कांबळे, जयकर काळे, सदाशिव गगन महाले, संगाप्पा शिंदे, गौरी मोहिते, नूतन कुरणे, पूजा कांबळे, आशा मोहिते, सुवर्ण कांबळे, रुक्मिणी कांबळे, संजय कोळी, सुभाष पाटील, जावेद आलास जावेद आलासे, हिसाब सुतार, असलम मुल्ला बांधकाम कामगार व मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
तर त्यांनी लेखी त्या त्यांच्या रजिस्टरमध्ये लिहून ठेवलं होतं, वडलं होतं, पण तसं काय होताना या ठिकाणी दिसत नाही. त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांना अठरा ते साठ पर्यंत वयाच्या लोकांना एखादा नैसर्गिक मृत्यू झाला तर त्यांना दोन लाख रुपये आर्थिक सहाय्य मिळावं अशी आमची मागणी होती. ही मागणी मा-, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या पुस्तकामध्ये आहे, परंतु पन्नास ते साठ वयाच्या बांधकाम कामगारांनाच हा लाभ दिला जातो. त्यामध्ये बांधकाम कामगार जर मयत झाला त्याला आर्थिक सहाय्य म्हणून दोन लाख रुपये दिले जातं, पण ते पन्नास ते साठ वयाच्या कामगारालाच दिलं जातं. पण आमची मागणी अशी होती, अठरा ते साठ वयाच्या सरसकट कामगारांना तुम्ही तो माग हे द्या, आ, दोन लाख रुपये आर्थिक सहाय्य अशी मागणी केली होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांधकाम कामगाराचे अनेक क्लेम, अनेक योजनापासून बांधकाम कामगार सध्याच्या स्थितीमध्ये वंचित आहे. आज जर बघितलं अनेक कामगारांच्या मुलांच्या स्कॉलरशिप अर्ज भरायचे आहेत, अनेक कामगार मुल-, कामगारांच्या मुलींचे लग्न झालेले आहेत, पण हे सर्व क्लेम घेण्यासाठी संपूर्ण त्यांचं वेबसाईटच बंद दिसते. दोन वेळा आम्ही आंदोलन पुकारलं होतं. पंधरा ऑगस्टला आम्ही आंदोलन पुकारल्यानंतर तात्काळ सुरू करण्यात आलं आणि चार महिन्याची आम्हाला त्या ठिकाणी, अ, चार महिने आपण त्या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटरसाठी आम्हाला वेळ दिला होता, पण चार अपॉइंटमेंट, चार महिन्याचा अपॉइंटमेंट लेटर फक्त दोनच दिवसामध्ये ही मुदत संपून गेली. त्यामुळं बांधकाम कामगार सध्या स्थितीमध्ये क्लेमपासून वंचित आहे, ते तात्काळ सुरू करा अशी आमची मागणी केली होती, मागणी आम्ही केली होती. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्यापासून बांधकाम कामगारांच्या का बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ठिकठिकाणी तालुक्यामध्ये सेतू जे निर्माण करणार आहेत त्या सेतूमध्ये बांधकाम कामगारांच्या मुलांना समावेश करा अशी जी आमची मागणी होती, तसं होताना काही आम्हाला दिसत नाही. जर तसं असेल तर ठिकठिकाणी जे तालुका सेंटर होणार आहेत ते तालुका सेंटर आम्ही उधळून लावू अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आम्ही कुठे उधळू, कुठल्या तालुक्यात उधळू हे सांगून उधळणार नाही. तर जेवढ्या तुम्ही तालुक्याचे सेंटर करणार त्या ठिकाणी बांधकाम कामगारांची मुलं आम्हाला त्या ठिकाणी दिसली नाही तर त्या ठिकाणी तालुक्याचं सेंटर आम्ही पूर्णपणे उधळून लावू. त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर संबंधित या सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून किंवा या जिल्हा मंडळाचे सचिव म्हणून आणि संबंधित बांधकाम कामगार मंत्री हे जबाबदार असतील. या ठिकाणी या संबंधी या वेळेला मी या ठिकाणी घोषणा देतो आणि या ठिकाणी इशारा देतो आणि थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू राजांचा, छत्रपती संभाजी राजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा.
जय.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
बांधकाम कामगाराचा
बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.